माझ्या मते पोलिसिंग जे आहे ते ए सी कॅबिनमध्ये बसून होत नसतं, ते रस्त्यावर बसून होत, उभं राहून होत असतं. निश्चितपणे पोलिसांची जी लोकाभिमुखता आहे ती जास्तीत जास्त लोकांमध्ये मिसळूनच पोलीस काम करू शकतात आणि ते त्यांनी त्यांचं ते कर्तव्य आहे, आद्य कर्तव्य आहे. इथले पोलीस फिट असावेत, ते पोलाईट असावेत, नम्र असावेत आणि त्यांनी इमिडिएट रिस्पॉन्ड लोकांच्या जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्यांनी करावा आणि त्यांचा युनिफॉर्मही चांगला असावा, त्याच्याकडे आमचं प्राधान्य असेल आणि लोकांच्या तक्रारी इमिडिएटली त्या दाखल करून घेण्यात येईल याच्याकडे माझं प्राधान्य असेल. मी स्वतः माझ्या फिटनेसकडे खूप लक्ष देतो, त्यामुळे आपलं पोलीस फोर्स, पोलीस दल जर ते फिट असेल शारीरिकदृष्ट्या तरच ते मानसिकदृष्ट्या फिट असेल असं मला वाटतं आणि त्याच्याकडे आम्ही आमच्या अंमलदार आणि आमचे अधिकारी जे आहेत त्यांच्या फिटनेसकडेही आम्ही लक्ष देतो. सागरी सुरक्षा दल जे आहे ते ॲक्टिवेट करण्यात येईल. तसेच जे आपले मच्छीमार बांधव आहेत त्यांच्याकडून जास्तीत जास्त आम्हाला, ते आमचे कान आहेत, ते आमचे बंधू आहेत, त्यांच्याकडून जास्तीत जास्त माहिती गोळा करून ॲज अ इंटेलिजन्स आम्ही एकत्रितरित्या त्यांच्यासोबत काम करून सागरी सुरक्षेला कसं स्ट्रॉंग करण्यात येईल त्याच्या संबंधी आम्ही कारवाई करू. अँटी नार्कोटिक सेल जे आहे ते आमचं त्याच्यात अजून त्याला पाठबळ देण्यात येईल आणि याच्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त कारवाई करू. आणि जो एम सी ओ सी आहे ते याच्यामध्ये जे कोणी गुन्हेगार आहे, वारंवार गुन्हे करतायत संघटितरित्या, त्यांच्यावर आम्ही एम सी ओ सी ए लावू निश्चितपणे आणि त्यांचा पूर्णपणे बिमोड करू. सायबर क्राईम बाबतीत अवेअरनेस निर्माण करणं ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तर सायबर क्राईममध्ये लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण करणे, तसेच ॲक्टिवली आम्ही सायबर क्राईमचे जे आमचे जे even dial one one two असेल किंवा सायबर क्राईमचा जो स्पेशल नंबर आहे तो जास्तीत जास्त तो लोकांमध्ये स्प्रेड करून, जनमानसात स्प्रेड करून सायबर क्राईम संबंधी गुन्हेगारांवर आळा घालण्यात येईल आणि कारवाई करण्यात येईल. अशा बुलेटचे सायलेन्सर किंवा फटाका वाजवल्यामुळे ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते. तसेच जे आपले आबालवृद्ध आहेत त्यांनाही त्रास होतो, पेशंट्स आहेत त्यांनाही त्रास होतो. तर कृपया करून असे सायलेन्सर त्यांनी वापरू नये, नाहीतर अशा सायलेन्सरवर कडक कारवाई करण्यात येईल. असे प्रकारचे सायलेन्सरचे दोन तीन स्मारक आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये लावले होते. तो एक मॅसेज पण अशा जे त्रास देत आहेत अशा लोकांना जाईल आणि त्यांच्यावर कायद्यानुसार गंभीर कारवाई पण करण्यात येईल. त्याच्यामध्ये खूप मोठा दंडही आहे. त्या सर्वांची आम्ही मीटिंग कंडक्ट करू निश्चितपणे आणि अशा यांना ते त्यांच्या स्पीड लॉक करण्यात येईल. तसेच त्यांच्या असा ॲक्सिडेंट झाला तर त्यांचे डंपर वगैरे सीज करून त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. खूप आनंद झाला निश्चितपणे. रत्नागिरी पोस्टिंग माझी जेव्हा झाली तेव्हा कोकण आणि कोकणातले लोक सिंधुदुर्ग रत्नागिरीपासूनच एक वेगळा झालेला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह दृष्टिकोनातून वेगळा झालेला जिल्हा आहे आणि ते ॲडमिनिस्ट्रेटिव्ह मानाने वेगळा झाला होता, परंतु संस्कृती आणि लोकांची प्रगल्भता ही सारखीच आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे त्यात काही वेगळेपणा आहे असं मला बिलकुल नाही वाटत. कोकणामध्ये म्हणजे मी इथे ऐकलं होतं की ड्रग्ज हा प्रकार फोफावतोय, त्याला पहिले आळा घालणं आणि त्याचं पूर्णपणे बिमोड करणं माझी प्रथम प्राधान्य असेल. सिंधुदुर्गात ज्या प्रकारे काम केलं, इथली भौगोलिक परिस्थिती, इथली सामाजिक परिस्थिती बघता की विरळ लोकसंख्या आहे, घरं दूर दूर आहेत आणि बऱ्याचशा घरांमध्ये जे वयोवृद्ध लोक आहेत ते एकटे राहत आहेत आणि त्यांची सुरक्षा तसेच महिलांची सुरक्षा, मला वाटत नाही की इथे कुणी असं त्या महिलांविषयी खूप जास्त क्राईम आहे, पण जो कोणी आहे त्याला निश्चितपणे इमिडिएट रिस्पॉन्स देणं कोणत्याही गोष्टीला ते माझं प्रथम कर्तव्य राहील. मला असं वाटतं की लोकांनी केलेल्या तक्रारी आणि लोकांनी आमच्या डायल एकशे बारा किंवा हंड्रेडवर केले हंड्रेड नंबरवर केलेले फोन यांना इमिडिएट रिस्पॉन्स देणे आणि मला असं वाटतं पोलीस समाजापेक्षा वेगळे नाही आहेत, तर लोकांमध्ये मिळून मिसळून काम करणं हेच माझं प्राधान्य राहील. कारण मी स्वतः लोकांमध्ये मिसळून काम करतो, म्हणजे ए सी चेंबरमध्ये बसून सीट गरम करणाऱ्यातला मी नाही आहे. म्हणजे कोणत्याही छोट्यातल्या छोट्या बंदोबस्त असेल, जे काही यात्रा वगैरे असतील इथल्या इथले सण उत्सव असतील त्याच्यामध्ये सगळे पोलिसांनी सहभागी होऊन लोकांमध्ये जाऊन मिळून मिसळून त्यांच्यासोबत काम करून जास्तीत जास्त लोकांची ओळख करून घेऊन काम करणं यासाठी माझं प्राधान्य राहील. सागरी सुरक्षेबद्दल मी थोडी माहिती घेतली की मी कोक सिंधुदुर्गातही काम केलं की निश्चितपणे सागरी सुरक्षा इथले मच्छीमार बांधव त्यांच्या सुरक्षेची जिम्मेदारी पण आपल्यावर आहे. मागे आता जे वार सदृश परिस्थिती आपल्या इकडं होती की कोस्टल सीमा आहे आणि पाकिस्तानवरून किंवा इतर शत्रू देशांवरून काही आक्रमण या आपल्या इथून होऊ शकतं. इथले लँडिंग पॉईंट आहेत त्यांना सेक्युअर करणे, त्यांची सुरक्षा वाढवणे. मी कोकणात असताना तिथे सिंधुदुर्गात म्हणजे बऱ्याच वेळी रापण म्हणजे शनिवार रविवारी जाऊन रापण स्वतः मी केलेलं आहे आणि बऱ्याच वेळा म्हणजे सगळ्या मच्छीमार बांधवांसोबत राहून, तर ते आमचे कान आहेत आणि त्यांनी दिलेली माहिती निश्चितपणे या भारताला सुरक्षित ठेवण्यासाठी महत्त्वाची आहे. तर त्यांच्यासोबत राहून काम करणं ही आमची म्हणजे प्रथम कर्तव्य. गुन्हेगारीसाठी आमचं सायबर पोलीस स्टेशन इथे आहे कार्यरत, पण प्रत्येक पोलीस स्टेशनचा स्टाफ त्यात जे कोकणातला स्टाफ खूप शिकलेला आहे, त्यामुळे जे इंटरेस्टेड आमचे अंमलदार आहेत, आमचे जे अधिकारी आहेत, अशा प्रत्येक पोलीस स्टेशनच्या स्टाफला सायबर गुन्हेगारी संदर्भात लढण्यासाठी आम्ही प्रशिक्षण देऊ निश्चितपणे. आणि नागरिकांच्या सायबर विरोधी तक्रारी ज्या असतील त्यांना इमिडिएट रजिस्टर केल्या जाईल. तसेच जे अवेअरनेस आहे, कारण अवेअरनेस हे महत्त्वाचं आहे. सायबर गुन्हेगार हा कुठंतरी आपल्या देशाच्या एखाद्या कानाकोपऱ्यात किंवा तो देशाच्या बाहेरून ही गुन्हेगारी करतोय. देशाच्या बाहेरून केलेली गुन्हेगारी रोखण्यासाठी सगळ्यात पहिले महत्त्वाचं पाऊल आहे की अवेअरनेस, लोकांमध्ये अवेअरनेस. की आता माझ्या स्वतःबद्दल सांगतो की मी कोणत्याही मॅसेजला असा जिथं सस्पिशियस आहे किंवा आपला पैसा जाईल असं कोणतंही कृत्य मनुष्याने ओ टी पी देऊ नये, ही खूप बेसिक गोष्ट आहे. तर ही गोष्ट कुठेतरी प्रलो प्रलोभने वेगवेगळ्या प्रकारात दिल्या जातात आणि त्यांचं मोडस नेहमी वेगळं असतं. आता काहीतरी मोडस असेल की तुम तुमचं कोणीतरी हिचा ॲक्सिडेंट झालेला आहे, लवकर पैसे ट्रान्सफर करा, अशा प्रकारचं बोललं जातं. मध्ये तुमचं आधार कार्ड आम्ही ब्लॉक करतोय किंवा तुमचा फोन नंबर आम्ही ब्लॉक करतोय, अशा प्रकारचं बोललं जातं. कुठं ना कुठं कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता आपला जो व्यक्ती असेल त्याला फोन करून विचारणे किंवा आपला पैसा जाणार नाही असं कोणतंही कृत्य आपण करू नये.